नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी bailgada शर्यत क्षेत्रामधलं चालू शहरांचं टॉप नामांकित मैदान पार पडणार आहे संग्राम केसरी. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस दोन लाख आणि तरी टॉप नामांकित बक्षीस आहे. मंडळी, उद्या ओपनचं मैदान संग्राम केसरी पार पडणार आहे. मंडळी, उद्याच्या संग्राम केसरी मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी येणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की उद्याच्या दोन लाखाच्या संग्राम केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रोलबाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह mathur एक हजार एक येणार आहे का? तर mathur हा घाटावरती सर्वात मोठ्या मैदानावरती आपल्याला पाहताना दिसतो आणि टॉप नामांकित मैदानामध्ये आपल्याला बिनजोडचा बादशाह mathur एक हजार एक पाहताना दिसतो, कारण की त्या मैदानामध्ये सर्व टॉप नामांकित नंदी येत असतात आणि लढती आपल्याला त्या मैदानामध्ये बघायला मिळतात. त्यामुळे mathur मोठ्याल्याच मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की उद्याही मोठं मैदान पार पडणार आहे संग्राम केसरी, या मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह mathur एक हजार एक पाहताना दिसेल का? तर मंडळी, उद्याच्या अठ्ठावीस तारखेच्या संग्राम केसरी मैदानामध्ये आपल्याला बिनजोडचा बादशाह mathur एक हजार एक पाहताना दिसणार नाही. तर उद्याच्या मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह mathur एक हजार एक येणार नाही. सध्या हा mathur बिन मुंबई गाजवायला गेलेला आहे, म्हणजेच मुंबईला mathur आपल्याला आता बिनजोड शर्यती खेळताना दिसणार आहे. नक्कीच ती बिनजोड शर्यती mathur खेळला की लवकरच आपल्याला घाटावरती पळताना दिसेल. तर mathur सध्या बिनजोड गाजवायला मुंबईला गेलेला आहे, तर उद्या पळताना दिसणार नाही.